नमस्कार, मी Datta Patil. माझा मित्र म्हणजे दिग्दर्शक असलेला मित्र Sachin Shinde, याचं नाव तुम्ही गेली काही वर्ष ऐकता आहात. महाराष्ट्राच्या प्रायोगिक रंगभूमीवर अत्यंत प्रयोगशील दिग्दर्शक म्हणून सचिनचं खूप मोठं नाव झालं आहे, सगळ्यांना तो माहीतच आहे. तर Sachin Shinde हा काही नव्या रंगकर्मींसाठी NCPAच्या वतीनं एक 24 मेला नाट्य कार्यशाळा होती आहे. ती कार्यशाळा Sachin Shinde घेणार आहे. या कार्यशाळेमध्ये नुसतं नाटकच नाही तर नाटकाची वेगवेगळी अंग आणि त्यासोबतच नुसतं तांत्रिकच नव्हे तर आपलं मन असेल, आपला एकूणच मेंदू असेल, आपलं एकूणच आपल्या अभिरुचीच्या एक जाणीवा असतील, या सगळ्या गोष्टी जर जाणून घ्यायचं असेल तर Sachin Shinde यांचं हे वर्कशॉप अटेंड करणं, या वर्कशॉपला जाणं हे खूप आवश्यक आहे. आपण सर्वांनी ही संधी घ्यायची आणि 24 मेला Pratibimb महोत्सवाच्या निमित्तानं NCPAनं हे जे वर्कशॉप ठेवलं आहे त्या वर्कशॉपला आपण सगळ्यांनी आवर्जून जा.